नाद बघा, नाद. लोक कुठं चढलेत बघा तिथं, तिकडं बघा, इथं आहेत. यो यो असा यो यो असा पळाला का नाही?
तुला छाती धगधग.
फाटून गाडी आली, ड्रायव्हरच नाही गाडीत. अच्छा. जय महाराष्ट्र भावांनो, माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललोय डोंबिवलीला, सावली मैदान आहे. नाद एकच आमचा बैलगाडा गाडाप्रेमी कार्तिक पाटील यांच्या आशीर्वादानं आम्ही आता पुढे चाललोय. तर तुम्ही सोबत राहा. बैल कशी पळतात बघा. बकॅडॉन हाय की नाही माहीत नाही. बकॅडॉन असा आहे, हा हिंदकेसरी जगातला बादशाह आहे. बैलगाडा श- शर्यतीतला बादशाह बोलतात बकॅडॉनला. मथुर आहे, अं, लक्ष आहे आणि असे लय बैल आहेत. तर तुम्ही आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बैल कशी पळतात कशी पळतात ते बघा. तर आता आम्ही उतरलोय डोंबिवली स्टेशनला. तर आता आमचा एक मित्र येणार, वसंत भाऊ. ते मोठं फॅन आहेत सोन्याचं, पन्नास पन्नास सोन्या. ते भेटतील आपल्याला, दाखवतो तुम्हाला वसंत भाऊंना. इथून आता आम्ही डोंबिवली स्टेशनला उतरलोय. इथून आता आम्ही हायवेला तळोजाच्या इकडे देसाई गाव आहे, तिकडे जाणार आहे ऑटोनी. तर आम्ही लवकरात लवकर मैदानात पोहोचणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मी बसलोय रिक्षात. इथं आता इथून आम्हाला पंधरा मिनिटं लागतील मैदानावर जायला. तर मजा येणार आहे.
आणि आमच्यासोबत परत्या पण आहे.
आणि आमच्यासोबत ऑनलाईन प्रतीक परत्या व्ही जाधव पण आहेत. हे इंस्टाग्रामवर रील्स बनवतात गाजर हलव्याचे <laughs> आणि पॉप्युलर होणार आहेत ते थोड्याच दिवसात. पण ते थोडं आता त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे त्यांनी जरा रील्स बनवणं बंद केलंय.
परत्या
ते जरा बिझनेसच्या ह्याच्यात लागल्यामुळे ते थोडे दिवस आता ठप्प आहे त्यांचा रील्सचा व्यवसाय. थोड्याच दिवसात तुमच्या
परत्या तुझं फ्री प्रमोशन चालू आहे.
दोन शब्द बोलून हा ब्लॉग कंटिन्यू करा. मैदानात शर्यतीच्या बैल रेस्ट करायला ठेवले. बघा इथे बैल बघा, सगळी बैल आहेत, पळून आलेत, दमून आलेत बैल. चाललंय आता मेन मैदानावर. बघा इथे एक बैल आहे. मला दाखवतो बैलगाडा शर्यत चं मैदान कसं असतं आणि काय असतं. गर्दी बघू शकता बैलगाडी प्रेमींची, एवढी गर्दी आहे. लोक जीव टाकतात बैलांवर आणि बैलगाडी शर्यतीवर. चाललोय आता आम्ही पण तिकडं तिकडं आहे ते शर्यतीचं मैदान, तिथं आम्ही आता चाललोय.
तर आता आम्ही बैलगाडाच्या शर्यतीच्या इथं, हे इथून गाडी येते, शर्यत इथून संप संपती, तिकडून तिकडून शर्यत चालू होती. हा तिकडे शर्यत चालू होती, इथून बाहेर पडते सगळी लास्ट रेस. बघा ती बघा यायला.
थांबले ती डावी झाली, थांबले ती पांढरे.
तर बघा इथून येईल बैलगाडी.
अठ्ठावीस शर्यती डावीशे धन्यवाद.
हे बघा, हे बघा, हे बघा, या बघा, बघितला का? अजून एक एक शर्यत येते बघा तिकडनं.
प्रसन्न कुमार आणि गावदेव प्रसन्न कुमार शिवाय शिवाय आता
बघा इथनं पहिले आली,
फक्त पहिली शर्यतीत दोन मात्र गोंडा विजय आणि कैलासवासी मोहन रंभा राऊत तपकेडी शिरगाव कोल्हापूर. फक्त पहिली शर्यतीत दोन मात्र दोन गोटे विजय. हनुमान प्रसन्न कुमार रिया राजेश बेकर कडेश्वर पनवेल दोन बादला पंधरा हजार तर जोरवले श्री खंडारे प्रसन्न अप्सरा संदीप मात्रे खडकपाडा कल्याण आणि आनंद शेठ फुलोरे खोणी.
इथून बैल येतील बघा, इथनं सुट्टी सापकन.
आता आल्या शर्यतीत डावीचे धन्यवाद.
गाडी इकडे घुसली गाडी. नाद बघा नाद, लोक कुठं चढलेत बघा तिथं, तिकडं
गावदी प्रसन्न देवीचा याचा बिरजा आजच्या मध्ये बिरजाचा गुलाबाचा मानकरी दोनशे रुपयाचे धन्यवाद.
बघा इथं आहेत.
मध्ये जोरमध्ये लवकरात लवकर जोर द्या. आणि घोडेश्वरचं नाव आहे तर माउंट रिसॉर्ट अतुल तुषार शेठ ढोलक कर्जत घोडेश्वर साहेब डावी दोन मधला अर्धा गोंडे तुझे हे घोडेश्वरला जोर पाहिजे. मध्ये जोरमध्ये लवकरात लवकर जोर द्या. आणि घोडेश्वरचं नाव आहे तर माउंट रिसॉर्ट अतुल तुषार शेठ ढोलक कर्जत घोडेश्वर साहेब डावी दोन मधला अर्धा गोंडे तुझे हे घोडेश्वरला जोर पाहिजे.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. भाई इकडे कट्टर कट्टर बैलप्रेमी माणसं आहेत सगळी इथं.
जीव जाईल पण बैलाला बघितल्याशिवाय राहणार नाहीत अशी माणसं आहेत सगळी. भावांनो, आता इथं गाडी सुटलेली, तर गाडी ड्रायव्हरच पड पडला त्या गाडीवरचा आणि गाडी फुल सुटलेली आणि आम्ही पळालो का इकडं आणि कार्तिक पळालो तिकडं. यो यो असा यो यो असा पळाला आणि
बो मजा आहे. पुरा छाती धगधग. गाडी
फाटून गाडी आली, ड्रायव्हरच नाही गाडीत. अच्छा भावानू बघा, ती ही गाडी होती जी पळून सुटलेली, त्याचा ड्रायव्हर बी सुटलेला. धडाडलो या ही गाडी सुटल्यावर धडाडलो भावानू.
काय रे?
कसा आहे बैल? ए वाचा, ए आब, ए ब. याला बोल दिली पाठून बैलाला म्हणून याची तीन बिन फाटली आहे. ए ए देऊ का देऊ का, दचकव दचकव. भाई तर असा सीन आहे ना, तर मला घरात नाही ना झोपायला लो- घरातले चटाई देत नाहीत, पण बैलाला झोपायला गादी आहे. बैली प्रेम, बैल प्रेम. यो बैल बघा बघते भारत, ये वाच्या सव्वीस जानेवारी, ये ओम्या. भाई बघू शकता इथं बैलाची मुलाखत चालू आहे, बैलगाडा मालकाची पण मुलाखत चालू आहे. सँडी भाई आता कार्तिकला बघा कसा घाबरवतो, बघा त्याला कसा घाबरवतो आता. नाही नाही घाबरला, मग तिला घाबरलेला. त्याच्या मानाचा बुंदा बघा हो कसा आहे बघा, ये वज्जीर. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल बैलगाडा शर्यत कशी असते, काय असते आणि माणसांचं किती प्रेम आहे बैलगाडी बैलांवर, सॉरी बैलांवर किती प्रेम आहे तुम्ही बघितलं असेल. माणसं किती स्वतःची पर्वा न करता बैलगाडी शर् शर्यत खेळवतात. आणि मी हा ब्लॉग इथेच संपवतोय. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
झाल्यावर मारू आलाय म्हटल्यावर.
यो बैल बघा बघते भारत, ये वाच्या सव्वीस जानेवारी, ये ओम्या.
हा म्हणजे इकडे येतात ना रे.
अजून एक एक शर्यत येते बघा तिकडनं.
प्रसन्न कुमार आणि गावदेव प्रसन्न कुमार शिवान शिवाय मात्र.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल बैलगाडा शर्यत कशी असते, काय असते आणि माणसांचं किती प्रेम आहे बैलगाडी बैलांवर, सॉरी बैलांवर किती प्रेम आहे तुम्ही बघितलं असेल. माणसं किती स्वतःची पर्वा न करता बैलगाडी शर् शर्यत खेळवतात. आणि मी हा ब्लॉग इथेच संपवतोय. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.